लगीन लावून टाकू आता, चल.
नाही, मी नाही करणार लगीन.
पोरा असं नको करू रे. लग्नात त्यांनी काजू घातलेला मसाले भात केलाय.
हा,
तू जर लग्नाला नाही म्हणलास तर तुला तर कुत्रा विचारणार नाही. आम्ही काय दुःखात दोन चार घास खाऊन घेऊ, तुला नाही मिळणार.
असं मसाले भात असेल तर ठीक आहे, तयार आहे मी लग्नाला. हा, पण आयुष्यभर त्या पोरीचं तोंड नाही बघणार म्या.
नको बघू, डोळ्याला पट्टी बांध, एक तोंडाला बी बांध.
नाही, तोंडाला नको पट्टी.
का
मसाले भात कोण खाणार?
असं आदर्श जन्माला घातले ना मी. ए पोरी ये ग, पोरग तयार झाले लग्नाला, ये.
अरे देवा, अरे देवा.
बाबा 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 बाबा, माझं कसं होयाचं हो तुम्ही नसताना? बाबा, तुम्ही नसताना मला मळून कोण देणार?
ए
पीठ पीठ मला मळून कोण देणार? माझा बाबाच, माझा बाबाच मला पीठ मळून द्यायचं.
अच्छा अच्छा.
बाबा बाबा बाबा, तुम्ही नसताना मला संध्याकाळी भरून कोण देणार?
ए
पाणी पाणी कोण भरून देणार मला? आमच्याकडे संध्याकाळीच पाणी येत ना. माझा बाबा मला पाणी भरून द्यायचं. बाबा बाबा.
जाऊ दे रे.
ए
गप ना पोरी,
अरे कुणाशी लग्न?
गप बस ना. शेवटी पोटची पोरगी म्हणजे सिम कार्ड. वयात आलं की दुसऱ्याच्या मोबाईल मध्ये जाणार. आपल्या हातात काय राहणार? तिच्या आठवणीचं मेमरी कार्ड.
काय झालं यांना?
हे हँग झाला असेल.
नाही नाही.
झालं का? या या पोरी ये, चल बरं.
अगं बाई, हे कोण आहे?
हा मी तुझं सिम कार्ड ज्या मोबाईल मध्ये जाणार आहे ना त्याचा मदर बोर्ड आहे मी.
हे कोण आहे?
हा बरोबर आहे, फक्त डिस्प्ले बिघडले, म्हणजे दिसत नाही तिला.
हा बस ना. हा चल चल, लगीन लावून घेऊ, चल लवकर चल.
नाही नाही, मी नाही यांना सांगितलं ना.
बेटा भात गार होतोय बरं,
हा ठीक आहे.
चल.